समाजामध्ये काम करणं गेलं तर ते कीर्तन काही उपयोगाला येत नाही. कीर्तन करणारे लाखो लोक असतील, पण मग काम करायचं कोण? एकच ध्यान ठेवा, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपले एक्सरे काढणं, एक मावशी गेली डॉक्टरपाशी, तिला ताप बघायची होती, ते एक काडी एवढी एवढी काडी जिभी खाली दिली अशी, काय राहते की ते काडी तापमानी, काय म्हणतात, ताप मापायचे, हा त्याला ज्वरमानिनी म्हणतात आमच्याकडं तेलुगूमध्ये. ते जिभेच्या खाली दिले आणि ते असं खाली ठेवून ठेवून काढून घेतली की म्हातारी उठली आणि निघाली घराकडं. झालं म्हणली माझं काम. आता झालं नाही, आता तर पुढे गोळ्या औषधी तर पुढेच राहिल्या. जसं कीर्तनात तुम्ही आला आम्ही बोलला म्हणजे फक्त काडी लावली, आता तर काम तर पुढेच राहिलं गोळ्या खायचं. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही कीर्तन ऐकायला आला हे नवल नाही, परंतु कीर्तनात देवाने सांगितलेलं जे काम आहे धर्मासाठी, ज्याच्यामुळे आपला धर्म सुरक्षित राहते, जे केल्यामुळे आपला धर्म सुरक्षित राहते आणि पालन होते धर्माचं, ते काम तुम्ही आम्ही सर्वांनी करावं. यासाठी आपले काही उपक्रम चालू आहेत ना, हे धर्माच्या संबंधाने आहेत. महिला संरक्षण, गोरक्षण, ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, स्मशानभूमी इत्यादी अनेक उपक्रम आहेत. हे सगळे कामं कशाच्या अंतर्गत येतात? धर्मरक्षणाअंतर्गत येतात. धर्मरक्षण म्हणजे नुसतं अजून कळालंच नाही की कशाला म्हणतात. हे सगळं करणं म्हणजे धर्माचं रक्षण करणं आहे. आणि हे काम आपणाला देवाने सांगलेलं आहे, ते तुम्ही आम्ही करायचं आहे. मंडळी, आतापर्यंत आम्ही मठं मोठे मोठे बांधले, मंदिरं मोठे मोठे बांधले आणि मोठे मोठे बंगले आम्ही बांधून घेतले. हे सगळं झालं. आता महाराजांचे कामं होऊन गेले, पाटलाचे कामं होऊन गेले, नेत्याचे कामं होऊन गेले, परंतु समाजाचं काम मात्र अजून शिल्लक आहे करायचं. हे काम ज्या दिवशी सुरुवात होईल त्या दिवशी धर्माचं कामाची सुरुवात झाली. व्यक्तिगत काम करणं हे स्वार्थ आहे, धर्म नाही. आणि म्हणून सर्वासाठी जे केल्या जाते, सर्वोपयोगी जे काम आहे त्याचं नाव धर्म आहे. तर ते काम आपण आता सर्वांनी करायचं आहे. म्हणून या कीर्तनातून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी कामाला लागावं. जे जे काम लावलेलं आहे, अर्थव्यवस्थेचं काम असेल, प्रत्येक महिलेला आपल्या आपल्या घरामध्ये धर्मसेवेसाठी, धर्माच्या कार्यासाठी दहा दहा रुपये आपल्या दानपेटीमध्ये जमा करणे आणि वर्षातून एक वेळेस गा ग्राम विकासासाठी, धर्माच्या कामासाठी ते मदत आपण करण्यास महिलांसाठी बी आपण इकडं सुरुवात केलेली आहे. हे काम जर तुम्ही के-, केलं तर तुम्ही धर्माचं काम करायला सुरुवात केली आहे. धर्मच कळत नाही आपल्याला. आता महादेवाला पाणी घालायला लावतो तुम्ही, हे चांगली गोष्ट आहे, एक लोटा जल घाला तुम्ही, परंतु महादेवाला पाणी घातलं तुमच्या स्वतःचा स्वार्थ सिद्धीला जाईल, महादेव प्रसन्न होईल, तुम्ही धनवान व्हाल, तुमचे मनोरथ पूर्ण व्हाल, पण एकट्याचे व्हाल. आणि तुम्ही जर झाड लावलं तर एकट्यालाच काम देईल का सर्वांना? आणि पाणी घातलेलं एकट्याच्याच उपयोगाला येईल की हो. मग सर्वासाठी करणं म्हणजे धर्माचं काम आहे, एकट्यासाठी करणं हे स्वार्थ आहे. मग स्वार्थातच राहणार का धर्माचं काम करणार? असं धर्माचं काम करा. आता स्मशानभूमीचं काम चालू आहे. आता हे सा मी प्रयत्न करालो तुम्हाला सांगण्याचा. ते स्मशानभूमीचं जर विकास झाला, सुशोभीकरण झालं, व्यवस्था झाली, तर या सगळ्या स्मशानभूम्या नारायण महाराजाच्या नावानं करून देणार का? तुमच्याच कामाला येणार ना, तुमची सोय होईल ना, अनाथ संस्काराची व्यवस्था होईल ना, अनाथ प्रेत संस्काराची. तर हे सर्वोपयोगी कार्य हेच धर्माचे कार्य आहे. तेच महादेवानं केले, तेच विष्णूनं केलं, तेच कृष्णानं केलं, तेच रामानं केलं. आणि आम्ही तुम्ही त्यांचे अनुयायी आहात, वारस आहात, अंश आहात. तर आम्ही बी काय करायचं? तेच कर केलं तर भक्ती होती, नाहीतर भक्ती होणार नाही. एवढंच सांगून वाणीला विराम देतो. झालेली सेवा भगवत चरणी.